Hi guys, good morning. तर मी आली आहे, म्हणजे आम्ही आलो आहे जेजुरीला. काल रात्रीच आम्ही तसं निघालेलो, पण एवढी घाई गडबड झालेली आणि त्यात आमची मध्ये गाडी पण बंद पडलेली. मग परत हायवे साईडलाच बंद पडलेली, मग परत दुसरी गाडी मागवावी लागली. त्याच्यामध्येच पूर्ण आमची अर्धी रात्र निघून गेलेली आणि त्याच कारणामुळे मग मला व्हिडिओज पण नाही काढायला भेटले. आणि उशीर एवढा झालेला की आम्हाला बालाजीला पण जायला नाही भेटलं. म्हणजे हर वर्षी जातो पण यावर्षी नाही भेटलं. तर डायरेक्ट कऱ्हामाईलाच नदीच्या इथे म्हणजे दर्शन करायला आलो पहिले.
मनात शंका नको, खाली वर करा. हर हात लावा सगळ्यांनी. हर हर महादेव मोरे आनंदीचा उदय उदय करता येळा घोडा पाहिजे तोडा तुमचा घोडा.
जेजुरीला आल्यावरती पहिले आम्ही कऱ्हामाई नदीच्या इथे दर्शन करतो, म्हणजे तिथे पहिली पूजा करावी लागते आणि त्याच्यानंतर जेजुरी गडावरती जायचं, खंडोबाचे दर्शन करायला हे असं म्हणजे एक मान असतो. तर छान इकडे आमची पूजा वगैरे झाली, मस्त सगळं चांगलं व्यवस्थित झालं. रात्र तर कशीबशी गेलेली कारण की खूप उशीर झालेला, पण आता सकाळी छान मस्त दर्शन झालं. आणि आत्ता आम्ही आलो आहे जिजा फार्मला, म्हणजे इथेच आम्ही राहणार आहे. तसं आम्ही हरवर्षी ना जेजुरीच्या गडाच्या बाजूलाच रूम घेतो, पण ह्या टायमाला आम्ही थोडं वेगळीकडे राहिलो. म्हणजे असं हे खूप लांब नाही आहे, गडाच्या वीस मिनटाच्या अंतरावरती आहे जिजा फार्म करून. छान वाटलं तर विचार केला इथेच राहूया. मस्त अशी गावची फिलिंग येत होती आणि मला तर खूप आवडत होतं, तर छान वाटत होतं. आणि इकडचे रूम वगैरे असे फार्म वगैरे होते, म्हणजे अशी गावची शेती बीती खूप असं छान काय काय बघण्यासारखं होतं. आणि हा आमचा होता रूम.
स्माईल कर. वाव, किती सुंदर दिसते. तू व्हिडिओ काढशील? वा, छान आहे ना लाडू, तुला आवडला? हा, तू काढ. इथे ओपन कर, बघूया जरा. छान आहे, छान आहे ना गोल्या? उतर खाली. हाय कर, हाय लाडू, हाय कर, हाय. तू हाय कर, मग मी तुला देते फोन. हाय काय कर एकदा. अच्छा ठीक आहे. रात्रीच्या प्रवासानंतर आम्ही सकाळी पोचलो आहे आणि मस्त भेटलं आहे फार्म. जेजुरीपासूनच वीस मिनटाच्या अंतरावरती आहे. तर काल रात्री व्हिडिओ काढायला भेटलाच नाही मला, तर आता वेळ भेटला तर म्हणून बरी चला व्हिडिओ काढून घेते आणि तुम्हाला दाखवते पण फार्म किती सुंदर, जेवढा आम्ही विचार केलेलो त्याच्यापेक्षा पण चांगला आहे. मस्त, म्हणजे सहाशे रुपये पर पर्सन आहे, त्याच्यामध्ये जेवण वगैरे पण आहे आणि इकडे राहणं पण, रूम वगैरे पण सगळं छान आहे. तर तुम्ही कंटिन्यू हा व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तसं मी आम्ही जेजुरीचे गडावरती पण जाणार, दुपारी जाऊ, आत्ता थोडा आराम वगैरे करू, तर तुम्ही नक्की बघा व्हिडिओ.
हाय, तर आता छान नाश्ता वगैरे करून आम्ही झोपलेलो. झोप चांगली पूर्ण झाली आहे थोडी, म्हणजे थोडीफार झाली आहे पूर्ण. ट्रॅव्हलिंग करून आल्यावरती झोपलो तर जरा बरं वाटतं. नाश्ता वगैरे करून झोपलेलो. आता पण भूक लागली आहे म्हणून विचार केला दुपारी आता इथेच चांगलं काहीतरी जेवून घेतो. पिठलं भाकरी आणि ठेचा आहे, तर छान असं जेवून घेतो. तसं मी कपडे वगैरे इथे लाडूचे, माझे, आकाशचे कपडे काढून ठेवले आहेत. येऊन डायरेक्ट रेडी होणार आता. सगळे गेलेत बाहेर आणि मी पण जाते फटाफट, जेवून वगैरे चांगलं रेडी होतो आणि मग छान खंडोबाचे दर्शन करूया मस्त. तर तुम्ही हा व्लॉग नक्की पहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला,
बाजरीची आहे ना, चांगली आहे.
बसून घे ना.
बस.
मैं उधर बैठता हूँ, तू इधर आएगा ना?
काय पाहिजे तुमच्या दोघांना?
हाँ,
टेस्टी आहे.
मस्त है.
पानी की बॉटल बोल रहा
ठीक है कि नहीं रे? पानी की बॉटल बोल रहा है.
तू जा तू दर्द दी दवा तू जद तक।
छान आहे तू, माझ्यासाठी आणलंस काय? आणली पाणी.
हे घे, हे घे.
लाडू, ए लाडू, ए लाडू, ए लाडू, ए गोल लाडू. तेव्हा चिक्कू पण लाडू, चिक्कूचं झाड. वाव, ये तुला दाखवते, ये. हा काय गेला उचलून? वाव, किती छान. ए छान, ते बघ, ते बघ, तिकडे पण बघ. चल, तू तुला देऊ पाहिजे तुला? चलो, कासव बघितलं तू? कासव इकडे इकडे दाखवते तुला. बघ, मी बघायला जाते बाई इथे. ये इथे.
चल तिकडे राऊंड मारून ये, शानू. चल शानू, चल तिथे शानू. चल आपण फिरून येऊ.
ये शानू, बाई, हिला कासव तर दाखव. वाव,
विशू कुठे गेला?
गोल किती छान आहे बघ. त्याला घेऊन जाऊया, लपतो रे तो.
चल आपण झाडीवर येऊ.
विशू येतोय तिकडे.
मस्त आहे रे.
वाव, टॉर्टॉइस बघ.
हम्म.
बघितलं
ताताव आहे, ताताव.
तुला दाख.
है ना, तिथे बसून पियायला.
हा, ए बेटा.
कोण आले?
लय पावर होतो यार.
हा, आपण येऊ शकतो रे मला वाटतंय रात्री, पण थंड लागेल ना, तो प्रॉब्लेम.
थंडा असेल रात्री फटे.
हम्म, खूप थंड असेल. छान आहे.
क्लीन आहे हा. छोटा पण आहे बाय. एक दिन रहना चाहिए.
चला फोटो काढूया. तर छान अशी मी रेडी झाली आहे. साडी घातली आहे कशी बशी, जशी येते तशी, पण छान वाटते. चला आता फोटो काढते फटाफट. हो, माझी चप्पल कुठे? चप्पल. छान रेडी झाली पण मी. तू हाय गाईज बोलली नाही, बोल एकदा hi guys.
भेंडी नहीं है
Hi guys, hi.
बहन, नो बहन, तुम्हारे हिसाब से बताओ ना.
ही माझी लाडू आहे, ही माझी गोल आहे आणि मी कोण आहे तुझी? मम्मा. चांगली वाटते ना? तुझं दाखवतो दाखवतो व्हिडिओ मध्ये या. हम्म, चलो चलो, let's go. चालत्या शानू तो ना साईडला पटापट. वा,
या या.
तू आली आहे वर? बिस्किट कुठे?
काय पाहिजे?
इथे नको खाऊ, हळद वगैरे तोंडात बिंडात उडेल.
पडलं वाटतं कधी.
काय
हे पडलं दीपाली बिस्कुट.
कुठे? अरे रे,
शानू
टाकल्या टाकल्या का?
कितना देने का?
<laughs>
ए चल इथे बंद करते. हा बंद करते.
अच्छा, मुश्किल है क्या भाई? ये बरोबर आहे. तू काहीतरी लागतात तुला.
जय मल्हार. चालू कर. जय मल्हार बोल. रशीद बाबू कसा आहे तू बाबू? काय खातोय? हा आता हे भेटलं.
शुभम दोस्ता इधर आओ. इसके आने खींचो, हिंदी में लेना इसको.
गोल्या. सगळं व्यवस्थित झालं, म्हणजे छान दर्शन पण झालं. पण हे जे जिजा फार्म आहे ना, जेवढं सकाळी सुंदर दिसत होतं तेवढंच रात्री म्हणजे खूप भयानक वाटतंय. आणि माझ्या भावाचा मुलगा तर कंटिन्यू इथे आल्यापासून रडतोच आहे. दुपारी पण रडत होता आणि संध्याकाळी पण रडत होता. फक्त थोड्या वेळासाठी गडावरती शांत झाला. तर चला हा ब्लॉग इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तेव्हा तुम्हाला सांगते काय झालेलं.